हां, माझं नाव महादेव शंकर माने तथा एन एस माने असं मला टोपण नावानं परिचित आहे. मी शिरोळ येथील रहिवासी असून सार्वजनिक जीवनामध्ये जवळजवळ पन्नास वर्षाचं काम मी कामगार चळवळीपासून केलेलं आहे आणि या सर्व कामकाजाच्यामध्ये बघत असताना आणीबाणी भोगलेली आहे. आता या सर्वाचा समृद्ध अनुभवाचा साठा घेऊन निवांतपणे राजकीय चित क्षेत्रातून बाहेर पडून फक्त अभ्यास, वाचन, लेखन याच्यामध्ये मी वेळ व्यतीत करतो. मी अविवाहित आहे. या सगळ्या क्षेत्राकडं बघत असताना आजच्या राजकीय उलाढाली स बासष्ट ते सत्तर, सत्तर ते ऐंशी, ऐंशी ते नव्वद या कालखंडातल्या राजकीय घटना, त्या कालखंडातले मग रत्नाप्पा कुंभार असतील, सारे पाटील असतील, बाबासाहेब खंजिरे असतील, बाबूराव धारवाडे कोल्हापूरचे असतील, गोविंदराव पानसरे असतील, एन डी पाटील, माई बागल, श्रीपतराव शिंदे अशा अनेक दिग्गज कार्यकर्त्यांनी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वैचारिक भूमिका समृद्धपणानं उभी करण्याचा प्रयत्न केला आणि शाहूंच्या विचाराला मजबूतपणानं पुढं नेण्याचं काम केलं. महाराष्ट्राला लाभलेलं ते एक दैवत, दोन दैवत आहेत. एक दैवत आहे स्वराज्याची संकल्पना निर्माण करून देणारं छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपतींचा कालखंड शिवचरित्र सुरू होतं ते छत्रपती शिवाजी महाराजांनी आईकडनं घेतलेली दीक्षा की बाळा या माझ्या मुलींचं या यवनांच्या पासून कधी संरक्षण होईल रे, ही भावनिक घातलेली साध आणि रोहिडेश्वरला घेतलेली शिवरायांनी शपथ, तिथून ती ताराराणीने औरंगजेबाला खुलताबादमध्ये, दौलताबादमध्ये त्याला शेवटची चिरनिद्रा घ्यायला लावणारी झिंजवून मारलेली लढाई, इथं शिवचरित्र संपतं. शिवचरित्राचा आढावा हा फक्त शिवाजी महाराजांच्यापाशी नसतो, तर तो ताराराणीजवळ येऊन थांबतो. अशा या ताराराणीनं स्थापन केलेल्या कोल्हापूरच्या या गादीचे वारसदार म्हणून पुरोगामी विचाराला, बदलत्या समाजव्यवस्थेला काय असावं लागणार आहे याचं दूरदृष्टीनं आकलन करून मार्ग काढणारे छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांनी कोल्हापूरमध्ये जर त्या काळात शैक्षणिक चळवळी आणि वि वसतिगृहांचं जाळं निर्माण केलं नसतं तर आजही आपण पूर्व सांगली जिल्ह्याची जी आटपाडी खानापूरपासून सांगोल्यापर्यंत ऊसतोड मजुरांची तांडे बघतो, त्या तांड्यामध्ये आणि आमच्यामध्ये कुठलाही बदल दिसला नसता. तो फक्त एका शाहू महाराजांच्या दूरदृष्टीने शैक्षणिक चळवळ घात झाली. जशी त्यांनी धरणं बांधली, राधानगरी धरण उभं केलं आणि धरणांच्या खाली पाट पाट उभे केले, पंचगंगेला अडवून त्याच्यातून जमिनी सुपीक करण्याचं काम केलं, तसं शैक्षणिक मगदूरसुद्धा उभा केला. आणि म्हणून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये राजकीय आणि जातीय वातावरणाला कधीही थारा मिळालेला नाही, ते होत नाही. तो इथला मुस्लिम असेल, इथला दलित असेल, इथला हिंदू असेल, इथला अन्य कोणी असला तरी तो विचाराने पुरोगामी आहे, तो माझा भाऊ आहे, तो माझं कुटुंब आहे, त्याला मी दुखवणार नाही अशा भूमिकेने वावरतो. हे श्रेय आपल्याला शाहू महाराजांच्यामुळे मिळतं आणि त्या चळवळीच्या विचारातून आम्ही काही कार्यकर्ते तयार झालो. आजच्या परिस्थितीकडं पाहताना ही परिस्थिती आपल्याला पोषक नाही आहे. ही परिस्थिती आजची आपल्याला पोषक दिसत नाही. याचं कारण चळवळीचा तुटलेला बांध, धरबंदपणा संपला. ही जर चळवळ स्थिर थांबली असती तर आज आम्हाला हे दिवस आले नसते असं म्हणायला वाव आता या ठिकाणी राहिलेला आहे. दुसरी महत्त्वाची बाब आहे की आजच्या परिस्थितीमध्ये देशाच्या लोकसभेकडं आपण जरा वाटचाल करूया. आत्तापर्यंत या लोकसभेमध्ये पाठवलेले सगळे खासदार कोल्हापूर जिल्ह्यातून हे पुरोगामी विचार घेऊन जाणारेच खासदार ठरलेले आहेत. पण आजच्या लढाईमध्ये जे चित्र आम्हाला अलीकडं दिसतं, धनसंपत्तीच्या जोरावरती राजकारण करायचं, हा जो नवा पॅटर्न आला सहकारातला, दुधाच्या समृद्धीतून तयार झालेला जो नवा पॅटर्न आहे, हा पॅटर्न आपल्याला थोडासा विचलित करणारा ठरतो आहे. पण परिस्थितीचं स्वरूप आणि गांभीर्य लक्षात घेतल्यानंतर उद्याच्या लोकसभेला जे उमेदवार आपल्यासमोर उभे राहिलेले आहेत त्या उमेदवारांच्या एकूणच चालीरीती बघितल्या तर कोल्हापूरची जनता ही सक्षम, सुज्ञ आणि दीर्घदृष्टीनं विचार करणारी असल्यामुळं ती परंपरागत राजेशाहीवरती निष्ठा, श्रद्धा भावनिक ठेवेल, पण वैचारिक दृष्टीनं ज्यावेळेला तिला निर्णय घेण्याचा प्रसंग येईल त्यावेळेला ती राजेशाही ही आमची मर्यादा पडत चाललेली आहे. पंचगंगेचं प्रदूषण इतकं प्रचंड प्रमाणामध्ये इचलकरंजीतून उभा राहिलेलं आहे. इचलकरंजीची औद्योगिक वसाहत वाढली, गोकुळ शिरगाव वाढलं, शिरोली वाढली, जुनं उद्यमनगर वाढलं. पण आज या सगळ्या वसाहतीचा फेरफटका मारल्यानंतर यातल्या बऱ्याचशाच औद्योगिक वसाहती इथले उद्योगधंदे बंद पडतायत. एकतर ते कर्नाटकमध्ये स्थलांतरित होतात. इचलकरंजीतला यंत्रमाग उद्योग हा पन्नास टक्के आज कर्नाटकमध्ये स्थलांतरित झाला. याच्याबद्दल प्रस्थापित स्थानिकांनी अगर जिल्ह्यांनी काही विचार केलेला नाही आहे.
म्हणताना म्हटले ते कर्नाटकचे मजूर आपल्यात येतो, ते आता कारखाने तिकडे गेले, ह्यात काय बदल झाला, असं निर्लज्जपणाची कोटी करण्यामध्ये स्वतःला धन्यता मानतात. ही फार मोठी औद्योगिक अधोगती आमची झाली. ही होऊ नये असं वाटत असेल, आजच्या परिस्थितीमध्ये दोन गोष्टी कराव्या लागतील की या जिल्ह्याचा औद्योगिक आराखडा कोणता असला पाहिजे, या जिल्ह्याच्या औद्योगिक आराखड्याबरोबर शेतीचं काय, कारण आज अशी परिस्थिती आहे पंचगंगेच्या प्रदूषित पाण्यामुळं जवळजवळ ए दीड ते दोन लाख हेक्टर जमीन ही रासायनिक पाण्याने युक्त होऊन चिपड झालेली आहे. ती क्षारपड झाली नसून चिपड झालेली आहे. तिचे चिकन मातीचा अंश संपून केमिकलचे थर तिच्यावरती चाललेले आहेत आणि तिथं ऊस उत्पादन असेल कारण कोणतंही उत्पादन असेल ती घाट्याच्या शेतीकडं शेतकऱ्याला घेऊन चाललेले आहे. भविष्यामध्ये ते उत्पादन थांबणार आहे. म्हणजे मग एकदा जमिनी ओसाड पडल्या तर मग लोकांनी काय करायचं? औद्योगिकरणाची मंदी आहे, औद्योगिकरण मर्यादित स्वरूपामध्ये उभं राहिलं, नवीन उद्योगधंदे वाढले नाहीत. खरं म्हणजे कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासामध्ये औद्योगिक धंदे हे पिंपरी चिंचवडमध्ये जसे वाढले, भोसरीच्या औद्योगिक वसाहतीमध्ये जसे वाढले, चाकणच्या औद्योगिक वसाहतीमध्ये जसे झाले, चाकणच्या औद्योगिक वसाहतीमध्ये जसे वाढले तसे आपल्या इथं वाढलेले नाही. ही मोठी औद्योगिक दृष्टी नसणाऱ्या नेतृत्वाची चूक ठरलेली आहे. आणि आपण या सगळ्या गोष्टीचा गांभीर्यानं विचार करताना आपल्याला दोन गोष्टी कराव्या लागतील. आजचा उमेदवार कोणत्या पद्धतीनं लोकसभेमध्ये कोल्हापूरचे औद्योगिक प्रश्न मांडेल, कारण कोल्हापूरच्या विमानतळाचा, रेल्वेचा, माल गुड्स कॅरियर डिपार्टमेंटचा प्रश्न गंभीरपणानं सोडवून औद्योगिकरण, वाहतूक हे वाढवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर इथल्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्नही सोडवणं गंभीर आहे आणि याच्यासाठी जागतिक नदी
आता मी एक प्रश्न विचारतो तुम्हाला. मागच्या पंचवार्षिकमध्ये धैर्यशील मानेंनी इचलकरंजीचा प्रश्न प- सोडवतो म्हटला होता, पण त्याच पाण्याचा प्रश्न खासदार राजू शेट्टी काय म्हटले की मी एक थेंबसुद्धा पाणी देणार नाही वारणेचं. तर आता या दोन प्रश्नावरती हे खासदार काय मांडतील?
या दोन्ही प्रश्नामध्ये आत्ताच्या खासदारांना मी एक थेंब सुद्धा पाणी देणार नाही हे राजू शेट्टींचं विधान त्यांना परत घ्यावं लागेल, नाही तर मतदारसंघामध्ये प्रवेश नाही.
अच्छा,
देतो म्हटलं तरी निम्म्या भागात प्रवेश नाही, देणार नाही म्हटलं तर निम्म्यापेक्षा मोठ्या भागामध्ये प्रवेश नाही, अशी त्यांची कोंडी त्या विषयात आहे.
बरोबर.
देतो म्हणणाऱ्यांना पाणी देण्यासाठीचं नियोजन करावं लागेल आणि सांगावं लागेल, नाही तर तो फसवाय अशी लोकांचा त्याच्यावर शिक्का पडेल धैर्यशील मानेवर.
अच्छा अच्छा मागच्या जे त्यांनी वाक्य केलं होतं अशी चर्चा झाली आहे राजू शेट्टींची, ते आता मागं घेऊन जनतेची माफी मागून ते पाणी देतो असं म्हटलं तर जनता त्यांना सहकार्य करणार काय?
जनता त्यांच्या कुठल्याच विधानावरती आता विश्वास ठेवणार नाही. जनतेला आता मागलं काही नको आहे, पुढचं काय ते सांग म्हणतात.
अच्छा अच्छा. मग राजू शे राजू शेट्टीच्याबद्दल खासदार माने हे जनता मान्य करणार?
राजू शेट्टीपेक्षा आज खासदार माने विनमध्ये आहेत असं मला वाटतं.
अच्छा, तिथं मग इचलकरंजीत आवाडे सुद्धा उभारत आहेत अपक्ष.
आवाडेंना उभा राहण्यामध्ये दोन गोष्टी आहेत.
हं.
आवाडे का उभा राहतात या प्रश्नाचं उत्तर त्यांना त्यांच्याकडं लोक शंग शिंदेना पाठिंबा देत असताना काही मागणी लावून धरलेली होती, ती मागणी पूर्ण करण्यासाठी ती उभे राहतात. नसेल तर मी उभाच राहणार, मग तुमचा उमेदवार पाडणार वगैरे असं त्याचा ते वचपा काढण्यासाठी राजकीय डावपेच त्यांचे चाललेले आहेत. पण आवाडेंनी लोकसभेच्या रिंगणामध्ये येणं ही चूक आहे, त्यांना ती शक्य होणार नाही आणि त्यामुळं आवाडे पुन्हा बॅकफूटवर गेले तर पुढे येणार नाही.
अच्छा, महाराष्ट्रात परत मोदी लाट म्हणून येणार काय काय होणार?
महाराष्ट्रामध्ये मोदी लाट येणार नाही, संमिश्र लाट राहील. मोदी लाट शहरी भागामध्ये काही ठिकाणी आहे. कारण असं आहे की ग्राम शहरातला लोक बेकार तरुण, बंद पडलेले औद्योगिक वसाहतीतले बेकार कामगार, औद्योगिक नगरी आणि वाढते प्रश्न, पाण्याचं दुर्भिक्ष आणि जनतेच्या एकूणच रोजगाराचे जे गंभीर प्रश्न तयार झाले, त्यामुळे लोक आज मोदींनी काय केलं या प्रश्नाचा विचार करतात. राम मंदिर बांधणं हा काही घटनात्मक विषय होऊ शकत नाही, तो भावनिक आहे. राम मंदिर बांधून पोटाचा प्रश्न कुठं सुटला म्हणणारे लोक आहेत आज.
ठीक आहे, ओके, धन्यवाद.
धन्यवाद.